हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या भागात म्हणजेच भाग बावीसमध्ये मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज जो आपण क्वेश्चन घेणार आहोत तो तुमच्या एक्झामच्या दृष्टीने अतिशय अतिशय म्हणजे अतिशय इम्पॉर्टंट आहे, कारण राज्यघटना या विषयाला सध्या जर तुम्ही पाहिलं तर आयोगाने जे वाढवलेलं महत्त्व आहे किंवा त्याचं जे वेटेज वाढलेलं आहे त्याचा विचार करता आणि यापूर्वी ज्या प्रकारचे प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत त्याचा विचार करता घटना समिती जी आहे त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या ज्या इतर समित्या आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. जनरली आतापर्यंत जे प्रश्न आले होते ती एखादी समिती आणि त्याचे अध्यक्ष या संदर्भात किंवा मसुदा समितीच्या बाबतीत थोडे डिटेलमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात. मात्र रिसेंटली झालेल्या मुख्य परीक्षेच्या एक्झाममध्ये I think गट ब और गट क ची मुख्य परीक्षा असेल दोन हजार बावीस और तेवीसची रिसेंटली जी झालेली आहे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान, तेव्हा आयोगाने एक प्रश्न विचारलेला होता मुख्य परीक्षेमध्ये. त्याच्यामध्ये आयोगाने काँग्रेसची जी तज्ज्ञ समिती आहे त्याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आणि ती समिती मोस्ट ऑफ the स्टुडंट्सच्या कधीच वाचनात आलेली नव्हती. आणि मग ज्यावेळेला असे प्रश्न येतात, जसं पुंछी आयोगावरचा प्रश्न आला की मुलं खूप कन्फ्यूज झाली की अरे हे कुठून विचारलं आयोगाने. सो तो जो प्रश्न मुख्यला आलेला आहे कदाचित त्याच्यावरती तुम्हाला पूर्व परीक्षेला प्रश्न बनू शकतो. म्हणून आज जो आपण क्वेश्चन घेणार आहोत तो संविधान सभेच्याच बाबतीतल्या एक महत्त्वाच्या समितीबद्दलचा आहे. आजचा जो प्रश्न आहे तो आहे, आठ जुलै एकोणीसशे सेहेचाळीस रोजी काँग्रेस पक्षाने तज्ज्ञांची समिती नेमली. त्या समितीचे सदस्य व निमंत्रक म्हणून कोणाची सहनियुक्ती करण्याचा ठराव मांडण्यात आला? पर्याय दिलेले आहेत जवाहरलाल नेहरू, असफ अली, एम असफ अली, कृष्णा कृपलानी आणि के संथानम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कृष्णा कृपलानी. ही जी समिती आहे या समितीबद्दल थोडंसं डिटेलमध्ये जाणून घेणं गरजेचं आहे, कारण कदाचित याचे अध्यक्ष किंवा याच्या स्थापनेची दिनांक विचारली जाऊ शकते. संविधान सभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या जेव्हा सुरू होत्या त्यावेळेलाच म्हणजे आठ जुलै एकोणीसशे सेहेचाळीसला काँग्रेस पक्षाने म्हणजेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जी आहे त्या पक्षाने संविधान सभेसाठी संहिता तयार करण्याच्या उद्देशाने तज्ज्ञांची एक समिती नेमलेली होती. म्हणजे अजून संविधान सभेच्या निवडणुका सुरू आहेत तोपर्यंतच काँग्रेस पक्षाने एक तज्ज्ञांची समिती नेमली आणि या समितीमध्ये काही सदस्य होते. त्यांच्यापैकी जवाहरलाल नेहरू जे आहेत ते या समितीचे अध्यक्ष होते. M Asaf Ali, K M Munshi, N Gopalaswami Ayyangar, K T Shah, D R Gadgil, Humayun Kabir आणि के संथानम हे आठ सदस्य जे आहेत ते अतिशय इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवा. हे आठ सदस्य या समितीचा भाग होते. त्यानंतर नंतर म्हणजे नंतर अध्यक्षांनी एक प्रस्ताव मांडला जे की जवाहरलाल नेहरू आहेत. अध्यक्षांच्या प्रस्तावानुसार कृष्णा कृपलानी जे आहेत यांची समितीचे सदस्य आणि निमंत्रक म्हणून सहनियुक्ती करण्याचा ठराव मांडण्यात आला आणि इथेच आपला क्वेश्चन होता. सो तुम्हाला पुढचा क्वेश्चन या समितीच्या स्थापनेच्या दिनांकाबाबत विचारला जाऊ शकतो किंवा या समितीचे अध्यक्ष कोण होते हे विचारलं जाऊ शकतं किंवा या समितीच्या स्थापन करण्यापाठीमागचा उद्देश काय होता हे विचारलं जाऊ शकतं किंवा या समितीबाबत इतर काही तत्ववेत्यांनी काही मत मांडलेलं आहे का असाही क्वेश्चन बनू शकतो. मग ही जर समिती आपण पाहिली, या समितीच्या दोन बैठका पार पडल्या होत्या. पहिली बैठक वीस ते बावीस जुलै एकोणीसशे सेहेचाळीसच्या दरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली, तर दुसरी बैठक पंधरा ते सतरा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीसच्या दरम्यान मुंबई या ठिकाणी झाली. पहिली बैठक दिल्लीला झालेली आहे वीस ते बावीस जुलै एकोणीसशे सेहेचाळीसच्या दरम्यान आणि दुसरी जी बैठक आहे ती मुंबई या ठिकाणी झालेली आहे पंधरा ते सतरा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस या दरम्यान. तर आता या समितीचा जर आपण विचार केला तर सदस्यांनी तयार केलेली जी काही टिपणं होती त्याच्या व्यतिरिक्त समिती समितीने संविधान सभेने स्वीकारल्या जाणाऱ्या कार्यपद्धतीवर, त्याचबरोबर विविध समित्यांच्या नियुक्तीच्या प्रश्नावर आणि संविधान सभेच्या पहिल्या सत्रात घटनेच्या उद्दिष्टांवरील ठरावाच्या मसुदावरती सुद्धा चर्चा करण्यात आली. जो उद्दिष्टांचा ठराव आपल्याला माहिती आहे की नेहरूंनी मांडलेला होता, तर त्याच्यावरती सुद्धा या समितीच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आलेली होती. आता जो प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा बनू शकतो आणखी एक, तो म्हणजे या समितीने राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये जी काही भूमिका निभावलेली आहे त्याच्याबद्दल अमेरिकन घटनातज्ञ ग्रॅनविल ऑस्टिन महत्त्वाचे आहेत. घटनेच्या बाबतीत सुद्धा यांच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे की यांचं काय मत होतं आपल्या घटनेबद्दल. सो ग्रॅनविल ऑस्टिन यांनी निरीक्षण निरीक्षण नोंदवलेलं होतं या समितीच्या बाबतीत की या समितीने कुठल्या प्रकारची भूमिका घटनेच्या निर्मितीच्या बाबतीत निभावलेली आहे. तर ग्रॅनविल ऑस्टिन यांचं म्हणणं आहे, काँग्रेस तज्ज्ञ समितीने भारताला सद्यकालीन संविधानाच्या वाटेवर नेऊन सोडले होते. कॅबिनेट मिशन योजनेच्या चौकटीत काम करणाऱ्या समिती सदस्यांनी स्वायत्त क्षेत्र, प्रतीक सरकारे आणि केंद्राचे अधिकार आणि संस्थाने या घटना दुरुस्तीचा अधिकार यांसारख्या मुद्द्यांबाबत सामान्य सूचना केल्या. त्यांनी उद्दिष्ट ठरावाशी साधर्म्य असलेला एक ठरावही तयार केला होता. सो ग्रॅनविल ऑस्टिन यांचं जे काही मत आहे ते सुद्धा विचारलं जाऊ शकतं. त्यात सर्वात महत्त्वाची लाईन ही आहे की काँग्रेस तज्ज्ञ समितीने भारताला सद्यकालीन संविधानाच्या वाटेवर नेऊन सोडले होते, असं विचारलं जाऊ शकतं की ग्रॅनविल ऑस्टिन यांचं मत होतं का किंवा हे मत कुठल्या घटना तज्ज्ञांनी मांडलेलं आहे, अशा प्रकारचा एखादा प्रश्न तुम्हाला बनू शकतो. त्यामुळे ही जी काही घटना समिती आहे किंवा मी असं म्हणेन काँग्रेस तज्ज्ञ समिती आहे, ही तुम्ही व्यवस्थितपणे करणं अपेक्षित आहे. अर्थात आजचं लेक्चर तुम्ही केले म्हणजे ही समिती तुमची झालेली आहे. आता तुमचा जो होमवर्क आहे, संविधान सभेच्या ज्या पण इतर महत्त्वाच्या समित्या आहेत त्या समित्यांवरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारले. जोड्या लावाच्या म्हणजे जोडा लावा या प्रकारात असेल किंवा सरळ सरळ एखादी समिती दिलेली आहे आणि त्याचे अध्यक्ष विचारले, ती पण रिसेंटली दोन हजार तेवीसची जी एक्झाम झालेली आहे पूर्व परीक्षा, म्हणजे तुम्ही जी एक्झाम देणार आहे त्याच्या जस्ट मागची परीक्षा, तर त्या एक्झाममध्ये सुद्धा घटनात्मक सल्लागार समितीच्या बाबतीत I think प्रश्न विचारलेला आहे. सो अशा प्रकारचे प्रश्न बनू शकतात. त्यामुळे संविधान सभेच्या ज्या पण महत्त्वाच्या समित्या आहेत आणि त्यांचे अध्यक्ष आहेत ते तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता सांगणार आहात. मी पाहते की बरेच स्टुडंट व्हिडिओ पाहत आहेत पण होमवर्कचा आन्सर देत नाही आहेत. तर कदाचित नंतर जेव्हा क्वेश्चन येतील आणि जर तो क्वेश्चन होमवर्कमधून असेल आणि तुमचं जर उत्तर चुकलं तर तुम्हाला पश्चाताप होईल की अरे आपण या प्रश्नाचं उत्तर का नाही दिलं. त्यामुळे ॲटलिस्ट ट्राय करा की दोन मिनिटं काढून तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जर समजा तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देण्यात खूप वेळ जातोय असं वाटत असेल तर ॲटलिस्ट या होमवर्कचे आन्सर्स जे आहेत ते तुमच्या नोट्समध्ये ॲड करून ठेवा, कारण होमवर्कमध्ये जे क्वेश्चन्स मी घेते ते असेच क्वेश्चन्स आहेत जिथे तुम्हाला पुढच्या एक्झाममध्ये क्वेश्चन बनू शकतो, त्यामुळे ते थोडंसं इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, याच्यासोबतच आपण आपल्या वॉरियर ऑफिसर या यूट्यूब चॅनलवरती एक उपक्रम सुरू केलेला आहे, थेंबे थेंबे तळे साचे, जिथे तुमच्या अभ्यासाशी रिलेटेड असणारे महत्त्वाचे छोटे छोटे पॉईंट्स मी शेअर करत असते. रात्री आठ वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान हे जे पॉईंट्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जे की टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असतात. सो जर आपला वॉरियर ऑफिसर हा यूट्यूब चॅनल तुम्ही पाहिला नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर तिथे सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण तो थेंबे थेंबे तळे साचेवाला जो पार्ट आहे तो तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे तुमच्या एक्झामसाठी. सो ज्यावेळेला तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जाल तर तिथे तुम्हाला कम्युनिटी पोस्टला त्या सगळ्या पोस्ट मिळून जातील किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा सेम पोस्ट तुम्हाला मिळून जातील. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या चॅनलवरती सुद्धा पुढचा भाग पाहण्यासाठी, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीचा पुढचा भाग पाहण्यासाठी या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा जो काही पार्ट होता तो जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.